यशवंत हो जयवंत हो, सज्जन हो, आज दिनांक पाच जानेवारी श्री महाराजांचे सुवचन मी तर सर्व जगाचे पाहतो आहे तुला कसा वाऱ्यावर सोडेन प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये अथवा गुरूंच्या जीवनामध्ये चमत्कार पाहिले तर सर्वसाधारणपणे त्याचे स्वरूप एकच असते कारण भक्तांची सुखदुःखे एकच असतात आकांक्षा इच्छा यात बदल होत नाहीत मात्र श्री गुरुंचा जन्म चमत्कार करण्यासाठी नसतो ते त्याला महत्वही देत नाहीत की त्या त्यावेळेची त्या गरज म्हणून ते त्याच्याकडे पाहत असतात समाज परिवर्तन करण्यासाठी समाजामध्ये नीती नियम माणुसकी याचे संवर्धन होण्यासाठी ते आयुष्यभर चंदनासारखे झिजत असतात तरीही ते सारे विसरून जगत कल्याणाचा धंदा सुरूच ठेवतात म्हणून प्रत्येक संतांच्या अथवा गुरुंच्या जीवनामध्ये आश्वासक असे एक वाक्य त्यांच्या तोंडून निघून जाते ज्यामुळे भक्तांना केवढा तरी आधार मिळून जातो त्यातीलच हे वडील वाक्य मी तर सर्व जगाचे पाहतो आहे तुला कसा वाऱ्यावर सोडेन या वाक्यामधून जो देखितो जग उभा राहून या न लागे तया सोडा वया ज्यांच्या सदाजीव भक्ती नमस्कार सद्गुरु श्री यशवंत मूर्ती हेच दिसून येते कोणतेही संत घ्या अथवा गुरु घ्या अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ हे काय म्हणाले होते भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे तर शिर्डीचे साईबाबा श्रद्धा आणि सबुरी अथवा सब का मालिक एक हे तत्वज्ञान शिकवून जातात तर गोंदावल्याचे ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात जेथे नाम तेथे माझे प्राण केवढी आश्वासक वाक्य आहेत ही ना दिनदुबळ्यांना गाजलेल्यांना प्रथम दर्शनी मानसिक आधार देऊन जाणारी ही वाक्य त्या संतांच्या जीवनाचे सारे सारच सांगून जातात पण मी पाठीशी केव्हा आहे तुला केव्हा वाऱ्यावर सोडणार नाही नामामध्ये ब्रह्मचैतन्याचे अस्तित्व तुला केव्हा जाणे जाणवेल तर ज्यावेळी तू त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करशील त्यावेळी तुला त्याची प्रचिती येईल श्री गुरुनी सांगितल्याप्रमाणे आचरण करणे ही त्यांची सेवाच आहे आणि मग सेवेचे फळ म्हणजे त्यांच्या आश्वासक वाक्याचा आशीर्वाद व प्रचिती येईल तुला ते स्वतः अनुभूती देतील यात संशय नाही मात्र मनाला वाटेल तसे वागणे मनाचे मनोरंजन करणे ऐहिक सुखासाठी तळमळत बसणे दुसऱ्याचे अंतकरण दुखावणे दुसऱ्याचे धन लुबाडणे हे जर तू करीत राहिलास तर त्या अनाराचाराचे फळ तुला मिळेलच मिळेल मात्र आशीर्वाद वाक्याची अनुभूती येणे अतिशय अवघड आहे ते देण्यासाठी तर बसलेले आहेत मात्र तुझी जोडी सुद्धा तशीच पवित्र हवी आहे भक्ती मार्गात राहायचे आणि मनाला वाटेल तसे वागायचे यासाठी श्री गुरूंच्याकडे वेगळा न्याय असतो मात्र भक्ती मार्गातील माणसाला चटकन शिक्षा देऊन भोग भोगून संपवून ते टाकतात त्याला स्वच्छ करतात हळूहळू त्याला त्या गुरु शब्दांची वाच वाक्यां वाक्यांची वाचलेल्याची प्रचिती देत असतात प्रस्तुतीचे यशवंत बाबांचे वाक्य श्री महाराज व मी स्वतः माळावरती बसलेलो असताना माझ्या मनात माझ्या दोन्ही मुलाच्या आजारपणाचा विषय घोंगावत होता माझ्या मनातील विचारांना उघड दिलेले हे उत्तर होते तेवढ्या वाक्याने मला केवढा धीर आला होता अरे यांना तर सारेच कळते आहे ते आपली चिंता वाहण्यास समर्थ असताना मी काळजी कशाला करू आणि मी काळजी केली तर ते कशाला काळजी करतील यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो